नमस्कार, विजय राऊत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. निवघा बाजार येथील वार्ड क्रमांक चार मध्ये मुसळधार पावसामुळे घरामध्ये पाणी शिरून तीस ते चाळीस घरांचे संसार उपयोगी साहित्य तसेच सोयाबीन, तूर, गहू आदी शेतमालाचे मोठे नुकसान झाले आहे. व्यापारी संघटनेचे माजी अध्यक्ष भगवानराव शिंदे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली व खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना माहिती दिली. खासदारांनी जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून नुकसानग्रस्तांना तातडीने मदत व आर्थिक भरपाई मिळावी असे आश्वासन दिले. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी भगवान कदम, हदगाव, नांदेड.
हा, नमस्कार, मी ऋषिकेश उनोने. आत्ताच सांगितल्याप्रमाणे वार्ड क्रमांक चारमध्ये जे पाणी शिरलंय त्यामध्ये आमच्या घराचं जे खालचं गोडाऊन आहे, आमच्या दुकानाचं नाव अर्चना प्रोव्हिजन, तर बराचसा माल इथे काही ठेवलेला होता पोळ्याच्या निमित्ताने, तर पूर्णतः खाली सर्व पाणी स- साचून पूर्ण मालाचे नुकसान झाले.
दादा, एक अंदाजे किराणाचं किती नुकसान झालं?
अं, बहुतेक नारळ जे होते पन्नास एक कट्टे, ते पूर्ण खालचे खालचे थरच पूर्ण पाण्यात गेलेलं आहे. बाकी बरंचसं आहे, शेंगदाणा आहे, त्याच्यात डाळ आहे, दैनंदिन वस्तूसाठी आटा वगैरे, ते पूर्णतः खालच्या थर पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. रोख रक्कम लावायला गेली तर जवळपास एक दीड लाखाचा जवळपास अंदाज येऊ शकते.
भगवान दिगंबरराव शिंदे, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, माजी अध्यक्ष निवघा मार्क कृषी उत्पन्न बाजार समितीचे अं, मार्केट कमिटीचे अध्यक्ष. मी एकच सांगू इच्छितो की आज जी परिस्थिती ही उद्भवली आहे अं, वार्ड नंबर तीन आणि चार पाचवर, ही परिस्थिती अशी भयानक आहे की ज्याचं काही लोकांच्या घरात पाच पाच फूट पाणी गेलं, लोकांचं श- अं, रोजचं राशन का राशन पाणी, सोयाबीन, तूर याचं भरपूर नुकसान झालं आहे. याचा सर्वस्वी जबाबदार म्हणजे आता म्हण आपला एक म्हणायचं आहे की जे नाली झाली, हे नाली हे आमच्या वा वार्ड क्रमांकचे जे रोड आहेत त्याच्या रोडच्या दोन फूट उंच झाली. त्यावेळेस आम्ही ठेकेदाराला बार बार म्हणलो की बाबा हे नालीच्या लेवलला म्हणजे या रोडच्या लेवलला तुम्ही एक पाणी काढण्याची व्यवस्था करा. त्यांनी काही व्यवस्था केली नाही, त्याच्यामुळे ही परिस्थिती उद्भवली. आज अशी लोकांवर बिकट परिस्थिती आली की लेकरं बाळा आज परेशानी, एका प्रत्येकाच्या घरात पाच पाच फूट पाणी आहे. आता मला प्रशासनाला एक विनंती करायची आहे की ही ही जी व्यवस्था, ही जे नालीचे बांधकाम झाले ही अतिशय गलत झाले, कारण जो एरिया आहे रो एरिया तुमच्या रोडपेक्षा एरियापेक्षा रोड हा तुमचा तीन फूट उंच झाला आहे. हे त्यावेळेस आम्ही बारबार म्हणून सांगितलं तरी प्रशासनाला विनंती आहे की हे याचा काहीतरी मार्ग काढून आमचा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा.
अ, नमस्कार, मी स्वतः सतीश कदम. जसं की आता सरांनी सांगितल्याप्रमाणे अ, हा जो मुख्य अ, वार्ड क्रमांक तीन आणि चार जो आपण म्हणू शकतो तो बाजारपेठेला जाणारा मुख्य रस्त्याच्या नंतर की ऑप्शन म्हणून एकच रस्ता आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात जास्त ओळख जे आता सध्या या भागाची व्हायली ते एक ट्युशन एरिया म्हणून ओळखला जातो, जे की पहिलीपासून ते दहावीपर्यंत विद्यार्थी इथे येतात. आणि सद्य परिस्थिती जर बघितली गेली, आता माझं जे अर्बन एज्युकेशन झालं, मी मागच्या दोन तीन वर्षापासून इथे राहतो. आम्ही आमच्या पद्धतीने ग्रामपंचायतला जे काही लेखी स्वरूपामध्ये असतील ते निवेदन वगैरे देण्याचा प्रयत्न केला, पण त्याला असं
सरपंच, तुम्ही निवेदन दिल्यानंतर तुमचं काय म्हणणं?
हा आले. त्याच्यानंतर आता नेते मंडळीचं काम असतं आश्वासन देण्याचं, पण आश्वासन देणे आणि त्याची पूर्तता करणे याच्यामध्ये पूर्ण विरोधाभास आहे ना. त्याच्यासाठी आले ते आणि त्याच्यानंतर पूर्ण परिस्थिती तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात मेन ज्यावेळेस आता हा रोड होत होता, आता साहजिकच आहे, रस्ते होत आहेत, नाल्या होत आहे, आपलं निवघा प्रगतीपथाकडे जात आहे, पण प्रत्येक गोष्टीसाठी एक प्री प्लॅन मॅप असतो, ज्याचं की मला असं कुठलंही याचं पूर्वनियोजन वाटत नाहीये. तिकडे तुम्ही हायफाय रोड केले, रोडच्या बाजूला नाल्या केल्या, पण त्या नाल्याला जर विसर्गच प्रॉपर पद्धतीनं होत नसेल आणि याच्यानंतरही पुन्हा भरपूर प्रॉब्लेम येऊ शकतात, जसं की आता इथून दूषित पाण्यामुळे रोग असतील, त्याचा प्रादुर्भाव असेल.
शंकर श्रीराम मान्य माझ्या राज हां शंकर श्रीराम मान्य आमच्या राहत्या घरी असं पाणी शिरल्यामुळे मालाटालाचे नुकसान झाले. गहू, हरभरे, तूर.
अं, घर साहित्याचं वगैरे काही नुकसान वगैरे काय झालं?
हां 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 गहू गहू ज्वारी, डाळ.
जसे संसार उपयोगी जे साहित्य आहे, सोयाबीन वगैरे,
हां, सोयाबीनचे झाले ना.
अं, सोयाबीन किती क्विंटल?
सहा सात क्विंटल सोयाबीन होतं शिल्लक राहिलेली, हरभरे.